अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3.
हा प्रोसिजर काय प्रोसिजर आहे सांगा.
माननीय मंत्री महोदयांनी जे सांगितलं, आज तुम्ही अर्धा तास सकाळी 9 ते 10:30 मध्ये घेतले आहेत, 13 लक्षवेधी घेतले आहेत अध्यक्ष महोदय. म्हणजे आम्हाला आपलं टिकमार्क करायला तुम्ही घेता का? अर्धा तास काल होती, मंत्री महोदय होते, आम्ही होतो इथे रात्री, परंतु त्यावेळेला सांगितलं गेलं की स्थगित करा म्हणून, आणि आज आम्ही आलो तर आज आता हे लक्षवेधीच चाललेले आहेत. आमची अर्धा तास म्हणजे तुम्ही फक्त त्या अजेंडामध्ये नाव घेणार आणि आम्हाला संधी देणार नाही का? आम्हाला संरक्षण द्या. सन्माननीय उपमुख्यमंत्री पण या ठिकाणी आहेत, अजितदादा, दादा आपण आम्हाला आता संरक्षण द्या की अशा पद्धतीने नुसतं ज्या वेळेला संधी आहे त्यावेळेला तुम्ही स्थगित करता आणि ज्या वेळेला या आम्ही येतो, सकाळी येतो, त्यावेळेला तुम्ही म्हणता की पुढे ढकललेली आहे.
मगाशी पुकारली होती, मगाशी पुकारली होती केळकर साहेब, मगाशी पुकारली होती.
नाही नाही, पुकारलं म्हणजे तुम्ही 13-13 लक्षवेधी आणि 6 अर्धा तास, असं कधी होतं का 1.5 तासामध्ये अध्यक्ष महोदय?
चला
काल जेव्हा होते त्यावेळेला तुम्ही घेतलं नाही आणि रात्री तुम्ही आम्हाला अजेंडा देणार की तुमची लागली आणि तुम्ही धावत या.
बोला.
त्याच्यामुळे याच्यावरचा अध्यक्ष
अध्यक्ष महोदय, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, आज मोठ्या प्रमाणामध्ये लक्षवेधी आणि अर्धा तास चर्चा इतके ते होऊ शकत नाही. किती फास्ट केलं तरी होऊ शकत नाही. काल संध्याकाळी हाऊस एक मिनिट, काल संध्याकाळी हाऊस लवकर संपलं. मी वारंवार मोबाईल पाहत होतो. रात्री 12:30पर्यंत मी मोबाईल चेक केला, मेसेज आलाच नाही. आजचा कार्यक्रम रात्री 12:30 1 पर्यंत येत नाही.
चला, हा विषय झाला, हा विषय झाला. आता याच्यावर काही चर्चा होऊ शकत नाही.
नाही अध्यक्ष महोदय.
याच्यावरती माननीय अध्यक्षांसोबत चर्चा करून या संदर्भात आपण निर्णय घेऊ. हा हा
असं आहे.
साठीचा सभागृह आहे हा, केवळ इथे माहिती देण्यासाठी. It is not a information house, it is a law house, it is not a information house.
नाही, नुसतं आम्ही काय बसायला नाही अध्यक्ष,
हे काय माहिती देण्याचं सेंटर नाही आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय,
चला, आता याच्यावर चर्चा होऊ शकत नाही.
नाही नाही
झालं,
मला नोटीस
सचिवालय, अध्यक्ष
लक्षात आला ही बाब. हे बघा
रुलिंग अध्यक्ष महोदय.
महोदय.
सागर साहेब, ही बाब आता केळकर साहेबांनी मांडली, केळकर साहेबांनी बाब मांडली, यावरती माननीय अध्यक्षांसोबत चर्चा करून रुलिंग देऊ. चला, लक्षवेधी क्रमांक 3.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3.
मंत्री महोदय, लक्षवेधी क्रमांक 3.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय,
पॉइंटेड प्रश्न घ्या.
हो, एकदम पॉइंटेड प्रश्न घेतो. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक खूप सकारात्मक निर्णय घेतला होता आणि मुंबई शहरामध्ये C1 कॅटेगरीची बिल्डिंग जे निष्कासित करण्यात आली होती, पण त्यांचा पुनर्वसन रखडलेलं होतं, त्यासाठी तरतूद आली की जर एखादी इमारत निष्कासित केलेली आहे आणि 6 महिन्यापर्यंत रखडलेल्या प्रस्तावाला मकान मालक किंवा विकास
पुढची कोणती?